शालोम. ख्रिस्त येशूमध्ये सर्वांना सलाम प्रेम. माझ्या मनात एक विचार, एक प्रगटीकरण आलं, ते तुम्हाला सांगू वाटत आहे म्हणून सांगत आहे. हा विश्वासनासाठी एक संदेश आहे माझा प्रेम. तुम्ही ज्या गावामध्ये, ज्या समाजामध्ये, ज्या राज्यामध्ये तुम्ही राहतात त्या सर्वांना माझा सलाम आहे. जे ख्रिस्त बंधू भगिनी आहेत माझे ख्रिस्तामध्ये, तुम्ही चर्चला जाण्याचा प्रयत्न करा. रविवारचा दिवस हा देवाच्या पुत्राचा दिवस आहे. त्या दिवशी प्रेनो तुम्ही आणि मी देवाच्या मंदिरात जाऊन देवाची भक्ती करणं हे आम्हाला शोभतं प्रेनो. काही लोक चर्चला महत्त्व देत नाहीत प्रेनो. काही लोक रविवारच्या रविवार त्या भक्तीला महत्त्व देत नाहीत. पण मी तुम्हाला खरं सांगत आहे, देव आपल्या लोकांना भेटायला येत आहे. देव आपल्या लोकांना भेटायला येत आहे प्रेनो. आणि म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही तुमचे सर्व मतभेद असून किंवा तुम्हाला जे काय वाटतं असतं ते सर्व बाजूला ठेवा. तुमचे दुःख बाजूला ठेवा, तुमच्या अडचणी सर्व बाजूला ठेवून देवाच्या मंदिरात जा, कारण परमेश्वर तुमची वाट बघत आहे. देव आपल्या लेकरांची वाट बघत आहे. आणि रविवारी कधीही तुम्ही घरात बसू नये किंवा रविवारी कधीही कोणीही कामाला जाऊ नये. तर रविवारी हा ख्रिस्त उठलेला दिवस आहे प्रणव. त्या दिवशी तुम्ही चर्चमध्ये जा, मंदिरामध्ये जा, देवाची आराधना करा, देवाची भक्ती करा, संदेश ऐका, साक्ष सांगा, साक्ष ऐका, देवाचे गौरव करा, देवाची महिमा करा. कारण जर तुम्ही मी मंदिरात गेलो नाही प्रणव, तर तुम्ही आणि मी आत्मिकरित्या, एक मानसिकरित्या, शारीरिकरित्या कोरडे कोळ पूर्ण शुष्क होऊ, आम्ही पूर्ण ड्राय होऊ, आपण पूर्ण शापित होऊ शकतो प्रणव. आपण आम्ही जीवन आमचं बर्बाद होऊ शकतो प्रणव. कारण का तो दिवस देवाच्या पुत्राचा दिवस आहे. जर आम्ही देवाच्या मंदिरात जात नाही तर प्रणव आम्ही देवाच्या पुत्राचा अपमान करतो, आम्ही देवाचा अपमान करतो. का देव त्या ठिकाणी उभा आहे, देव त्या आपल्या मंदिरामध्ये आहे, वाट बघत आहे. माझ्या सर्वांना विनंती आहे की प्रणव, जिथं तुम्ही कुठं असाल चर्चमध्ये जा. मला बरं वाटतं म्हणून मी चर्चला जातो असं नाही, माझ्या देवाला बरं वाटतं म्हणून मी चर्चला जातो. मला पटो अगर न पटो, मला आवडो अगर न आवडो, पण मी माझ्या देवाच्या घरी जाईन, मी गुडघे टेकीन, मी हात वर करीन, मी प्रार्थना करीन, मी भक्ती करीन, देवाचा दिवस मी देवाला देईन, मी माझ्या घरात परत येईन. हे तुम्ही नित्यप्रमाणे पालन करा तर मी शंभर टक्के सांगतो, देव तुमच्या घराला बरकत दिल्याशिवाय जाणार नाही. आज तुमची मुलं, तुमचा परिवार, आज सर्व तुमचं कुटुंब संकटामध्ये असेल, त्रासामध्ये असेल, अडचणीमध्ये असेल, तरीही तुम्ही चर्चमध्ये जा. एक दिवस येईल प्रियानो की परमेश्वर तुमच्या घरामध्ये चमत्कार करेल. एका कुबडी स्त्रीने देवाच्या मंदिराचा आदर केला. ती कुबडी स्त्री होती, ती कुबडी स्त्री होती, अठरा वर्षे कुबडी स्त्री होती. जर तुम्ही वाचलं लुकाच्या पुस्तकात तेरावा अध्यायामध्ये, त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. ती कुबडी स्त्री होती पण अठरा वर्ष त्रासामध्ये होती, पण तिने शब्बाथ दिवस चुकवला नाही. ते शब्बाथ दिवसामध्ये येशूच्या जवळ होती, शब्बाथ दिवसामध्ये देवाच्या मंदिरात होती. येशू येशूने तिला पाहिलं आणि तिला म्हणलं की बाई, तू आपल्या विकारापासून मुक्त हो. ती बाई त्या क्षणात ती बाई सरळ झाली आणि देवाने तिला बरं केलं. हालेलुया. खरंच प्रियानो, तुम्ही चला जात जा.
जात जा, तुम्ही चर्चला जात जा, कधी चुकू नका. एक दिवस येईल चमत्काराचा. त्या कुबडी बाईकडे बघितलं येशूने म्हणाला की बाई, तू आपल्या विकारापासून मुक्त हो. परमेश्वर तुम्हाला देखील म्हणाल की एक माझ्या मुला संकटापासून मुक्त हो, या रोगातून मुक्त हो, तुला नोकरी लागणार, तुझं लग्न होणार, तुला मुलं होणार, काळजी करू नको, तुला आशीर्वाद मी शंभर टक्के देणार आहे, काळजी करू नको, मी तुझ्या सोबत आहे. एक दिवस येईल की देवाची वाणी तुमच्या कानावर पडेल. एक दिवस येईल की देव तुम्हाला दर्शन देईल. एक दिवस येईल की देव तुम्हाला अभिषेक करेल. एक दिवस येईल की तो आशीर्वाद दिवस तुमच्यासाठी असणार आहे. पण चर्च चुकू नका. जा चर्चमध्ये, जा चर्चमध्ये आणि चर्चमध्ये जाऊन देवाची भक्ती करा, प्रार्थना करा, आराधना करा, दशमान द्या, अर्पण द्या. तुमचं काम तुम्ही करत राहा. देव एक दिवशी देवाचं काम शंभर टक्के करणार. आणि जेव्हा देव एक दिवशी आपलं काम करणार तेव्हा पूर्णपणे तुमच्या समस्यातून मुक्त झालेले लोक तुम्हाला पाहतील. ते कुबडी स्त्रीला अनेक लोकांनी पाहिलं होतं, अनेक लोकांनी पाहिलं होतं की कुबडे चल जात्या, कुबडे तरी चलल्या जात्या. पण एक दिवस असा दिवस आला की ती कुबडी घरला सरळ ताट मानाने घरी गेली. प्रियांनो, आज लोक तुम्हाला संकटामध्ये बघत आहेत, समस्यामध्ये बघत आहेत, आजारामध्ये बघत आहेत, दुःखामध्ये बघत आहेत, कर्जामध्ये बघत आहेत. जा चर्चला, चर्च चुकू नका. जा तुमच्या चर्चला जा. पास्टरना सांगा मी येणार आहे चर्चला, सांगा, जा तुम्ही तुमच्या चर्चला जा, तुम्ही चर्चमध्ये जा, प्रार्थना करा. एक दिवस ज्या लोकांनी तुम्हाला संकटामध्ये, समस्यामध्ये, त्रासामध्ये, अडचणीमध्ये पाहिलं, तेच लोक तुम्हाला सन्मानामध्ये, आशीर्वादामध्ये, आरोग्यामध्ये, भरभराटामध्ये लोक तुम्हाला पाहतील. कारण परमेश्वर आपल्या लोकांचा कधी अपमान होऊ देणार नाही प्रियांनो. सो प्लीज माझी विनंती आहे, जा चर्चला. हे दिवस वाईट येत आहेत प्रियांनो, घरात बसू नका. हे दिवस वाईट येत आहेत, दिवस वाईट येत आहेत. साठवा देवाचा अभिषेक, साठवा देवाचा सामर्थ्य, साठवा देवाचा अनुग्रह, साठवा वचनाचं ज्ञान साठवा आणि सर्व तुम्हाला देवाच्या जवळ आणि देवाच्या मंदिरात तुम्हाला प्राप्त होणार आहे प्रियांनो. हालेलुया. सो देव तुम्हाला आशीर्वाद करो. Bye bye.